नमस्कार. दिल्लीश्वर औरंगजेबाच्या सगळ्या डावपेचांवरती मात करून त्या दिल्लीश्वराच्या नाकावरती टिचून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी स्वराज्य निर्माण केलं. स्वाभिमान काय असतो, स्वाभिमान कशाला म्हणतात, ते केवळ मोगलशाहीलाच नव्हे तर तत्कालीन सगळ्या शाह्यांना महाराजांनी दाखवून दिलं. महाराजांनी निर्माण केलेलं ते स्वराज्य उखडून टाकण्यासाठी इथे आलेल्या दिल्लीश्वर औरंगजेबाला स्वराज्याचं तर फार काही बिघडवता आलं नाहीच, उलट पूर्ण हतबल होऊन अखेर याच maharashtraच्या मातीमध्ये त्याला दफन व्हावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि त्यानंतर संभाजी महाराजांच्या प्रेरणा या मातीतला लढाऊ बाणा कायम राखत आल्या आणि maharashtra लाचार न होता लढत राहिला. परंतु परंतु आता त्याच आपल्या शिवरायांच्या maharashtraत दिल्लीपुढे झुकण्याची, दिल्लीश्वरांची लाचारी करण्याची मोठी स्पर्धा सुरू झाल्याचं मागील काही काळापासून दिसू लागले. दिल्लीश्वरांपुढे लाचारी, हुजरेगिरी करणाऱ्यांची वाढती संख्या मागील काही काळामध्ये सातत्यानं पाहायला मिळते आणि ते पाहताना प्रचंड वेदना होतात. अशोक चव्हाण हे maharashtraतील काँग्रेसचे मोठे आणि प्रमुख नेते, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, परंतु भ्रष्टाचाराचं शेण खाल्लं आणि अडकले. मग आता ऐन निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि लगेच राज्यसभेतही पोहोचले. परंतु राज्यातील जनता यावेळी शहाणी झाली होती. अशा सगळ्यांनाच धडा शिकवण्याचा निर्धार जनतेने अगदी मनोमन केलेला होता. नांदेडची जनताही अर्थातच याला अपवाद नव्हती. त्यांनी वसंतराव चव्हाण यांना निवडून आणलं, चव्हाण अशोक चव्हाणांच्या चिखलीकरांना पाडलं. अशोक चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही नांदेडच्या सुजाण जनतेने धडा शिकवला. ज्या कारणांसाठी मोदी, शहा, फडणवीस यांनी अशोक चव्हाणांना आपल्या पक्षात घेऊन राज्यसभेमध्ये धाडलं, त्याचा त्यांना काहीही उपयोगच झाला नाही. त्यामुळे मग अशोक चव्हाण यांची किंमत मोदींच्या नजरेमध्ये अतिशय शून्य. शपथविधीच्या आधी नेतेपदी ज्यावेळेला मोदींची निवड झाल्यावरती सगळ्या गटनेत्यांनी, खासदारांनी त्यांचं अभिनंदन केलं. मोदींनीही ते सगळ्यांचं अभिनंदन हसतमुखानं स्वीकारलं. अपवाद फक्त अशोक चव्हाण यांचा. तीन ते चार मिनटं जवळपास ते हात जोडून चेहऱ्यावरती लाचार हास्य आणून मान काहीशी खाली झुकवून मोदींच्या समोर उभे होते. परंतु मोदींनी त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. एकदासुद्धा त्यांच्याकडे न पाहता त्यांच्या शेजारच्या आजूबाजूच्या लोकांच्या शुभेच्छा ते स्वीकारत राहिले. ते सगळं दृश्य पाहताना प्रचंड अस्वस्थ व्हायला झालं. राज्याचा मुख्यमंत्री रा राहिलेला हा माणूस, काय झाली ही अवस्था, कितीही लाचारी. आपल्याला योग्य अशा सन्मानजनक जागेवरती स्थान न दिल्यानं आग्र्याच्या त्या दरबारातून संतप्त होऊन ताठ मानेने औरंगजेबाला झिडकारून बाहेर पडणाऱ्या छत्रपतींचा वारसा आपल्याला लाभलाय. आणि हे लाचार काय करतायत?
अवघा एक खासदार निवडून आला आहे ajit pawar गटाचा. ते पटेल नेहमीप्रमाणेच राज्यसभेवरती गेलेले आहेत. जनतेमधून पूर्वी कधी काळी ते निवडून यायचे, परंतु आता तो इतिहास झाला आहे. जनतेमधून निवडून येण्यासाठीची विश्वासार्हता त्यांनी आता पूर्णपणे गमावलेली आहे आणि त्यांना म्हणे कॅबिनेट मंत्रिपद पाहिजे होतं, ते मिळू शकत नाही, तर मग मिळू घातलेलं राज्यमंत्रीपद त्यांनी म्हणे स्वतःहून नाकारलं. वा, मला तर हे सगळं रचलेलं ना कुंभाड वाटतं, नाट्य वाटतं. प्रफुल्ल पटेलांसारखा सत्तेच्या पदासाठी हपापलेला माणूस केंद्रातील राज्यमंत्रीपद आणि तेही स्वतंत्र कार्यभार असलेलं स्वतःहून नाकारेल हे काही मनाला फारसं पटत नाही. ज्या पद्धतीनं अशोक चव्हाण यांचा काहीही उपयोग भारतीय जनता पार्टीला झाला नाही, त्याच पद्धतीने ajit pawar गटाचाही काहीही उपयोग भारतीय जनता पार्टीला झालेला नाही या निवडणुकीत. बारामतीत सुप्रिया सुळे यांचा पराभव करून शरद पवार यांना धडा शिकवणं हा मोदी, शहा, फडणवीस यांचा प्रमुख उद्देश होता. त्यासाठी त्यांनी अजित पवारांना सगळ्या क्लीन क्लीन चिट देऊन लढण्यासाठी सर्व प्रकारचं बळ पुरवलं. परंतु भाजपची ती अत्यंत महत्त्वाची इच्छा पूर्ण करण्यात ajit pawar सपशेल अपयशी ठरले आणि त्यामुळे मोदींच्या नजरेमध्ये जी अशोक चव्हाणांना किंमत तीच अजित पवारांनाही, त्यात काहीही फरक नाही. उपयोग नसलेल्या लोकांना मोदी अजिबात किंमत देत नाहीत याचे यापूर्वीचेही गेल्या दहा वर्षातले अनेक दाखले आहेत. व्यापारी वृत्तीचे आहेत ते आणि त्यामुळेच पटेलांना राज्यमंत्रीपद मिळत होतं, परंतु ते त्यांनी स्वतःहून नाकारलं. या सगळ्या बाबींमध्ये काही तथ्य असावं असं मला तरी वाटत नाही. आपली इभ्रत सांभाळण्यासाठीची ajit pawar गटाची ती केविलवाणी धडपड असू शकते. पाच खासदार असलेल्या चिराग पासवान यांना मोदींनी मोदींनी कॅबिनेट मंत्री बनवलं आपल्यासोबत. अवघे तीन खासदार असलेल्या संयुक्त जनता दलाच्या कुमारस्वामींनाही मोदींनी कॅबिनेटमध्ये घेतले. त्याहीपेक्षा मोठी गंमत म्हणजे अवघा एकच खासदार म्हणजे स्वतःच निवडून आलेल्या बिहारच्या त्या हिंदुस्थानी आवामी मोर्चाचे जिनतराम मांझी हे देखील कॅबिनेट मंत्री झालेत. परंतु सात खासदार निवडून आणलेल्या eknath shinde गटाला मात्र अवघं एक राज्यमंत्रीपद देऊन त्यांची बोळवण करण्यात आलेली आहे. हे अतिशय आश्चर्यकारक आहे. एकही आमदार, एकही खासदार ज्यांचा निवडून येत नाही त्या रामदास आठवलेंना मंत्रीपद आणि सात खासदार निवडून आणूनसुद्धा eknath shinde गटाला अवघं एक राज्यमंत्रीपद. मोदींच्या नजरेत कोणाची काय किंमत आहे त्याचं हे निदर्शक आहे असं वाटतं. त्याचप्रमाणे कुणाची काय आणि किती उपयुक्तता मोदींना वाटते हे सुद्धा त्यांच्या या कृतीतून स्पष्टपणे दिसून येतं. आणि जे आपले मांडलिक आधीपासूनच झालेलेच आहेत त्यांना काही दिलं काय आणि नाही दिलं काय, ते थोडीच आपल्या विरोधात काही बंड वगैरे करणार आहेत, काही बंडाचा पवित्रा वगैरे घेणार आहेत, असा सुद्धा मोदींचा विचार नक्कीच असू शकेल.
तिकडे कोकणामध्ये त्या नारायण राणेंना त्यांची फारशी इच्छा नसताना लोकसभा लढवायला लावली आणि आता निवडून आल्यावरती मात्र त्यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे, वंचित ठेवलेलं आहे मोदींनी. खराब परफॉर्मन्स हे या डच्चू मागचं कारण असल्याचं म्हटलं जात असलं तरी अन्यही काही कारणं नक्कीच असतील जे हळूहळू पुढे येतील. मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याशी प्रतारणा करून त्यांना सोडून बाहेर पडलेल्यांना, त्यांचे पक्ष फोडणाऱ्यांना मोदींनी किंवा भारतीय जनता पार्टीने आता यापुढे फारशी किंमत द्यायची नाही असं ठरवल्याचं जवळपास स्पष्टपणे दिसतंय. या फुटीर लोकांचा भारतीय जनता पार्टीला फायदा होण्याऐवजी मोठं नुकसान झाल्याचं लोकसभेच्या maharashtraतील निकालांनी स्पष्ट झालेलं आहे. पराभवानंतर भारतीय जनता पार्टीने जे विचारमंथन केलं त्यातही हाच मुद्दा प्रामुख्यानं त्यांच्या चर्चेत होता. फुटून आलेल्यांचे आता अवास्तव लाड नको आणि यापुढे आणखीन इतर पक्षांच्या फोडाफोडीचं राजकारण नको असा त्या मंथनामागील भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा सूर होता. एकूणच ना घर का ना घाट का अशी अवस्था फुटलेल्या सगळ्यांचीच आता झालेली आहे. विधानसभा निवडणूक आता जवळच आलेली आहे, तीन महिन्यावरती. eknath shinde आणि ajit pawar यांना अपेक्षित असलेल्या संख्ये इतक्या जागा अजिबातच भारतीय जनता पार्टी सोडणार नाही आहे. आम्ही देऊ तेवढ्या जागा घ्या, अन्यथा तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे अशी भारतीय जनता पार्टीची या दोघांबाबतची भूमिका असणार आहे. त्यांच्या विचारमंथन बैठकीमध्ये ते स्पष्ट झालं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने जर सामंजस्याने राहिली, एकमेकांची उत्तम समन्वय राखत महाविकास आघाडीमधील सगळे पक्ष वास्तविक ताकदीचा अंदाज लावून जर त्यांनी जागा वाटप सामंजस्याने केलं तर राज्याची सत्ता ताब्यात येणं अजिबातच अवघड नाही. लोकसभा निकालांनी ते दाखवून दिलेलं आहे. एकशे सत्तरच्या आसपास जवळजवळ विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला यावेळेला मताधिक्य मिळालेलं आहे. मोठा भाऊ छोटा भाऊ असले बालिश आणि उथळ वाद टाळून एकमेकांचा आदर राखून वाटचाल होणं महत्त्वाचं आहे. काँग्रेस पक्षाला राज्यात लोकसभा निवडणुकीमध्ये जे उत्तम यश मिळालं त्याच्यामध्ये राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांचा वाटा कमी आणि राहुल गांधी, प्रियंका गांधी यांचा झंझावात, त्यांची लढाई, मोदींच्या हुकुमशाही आणि नाटकी राजवटीला कंटाळलेल्या सर्वसामान्य जनतेचा वाटा अधिक आहे याची जाणीव काँग्रेसच्या maharashtraतील नेत्यांनी ठेवायला हवी. या राज्यातील शेकडो सामाजिक संघटना, शेकडो सामाजिक संस्था, असंख्य ग्रुप्स, दक्षिणायन, निर्बन बनो, भारत जोडो, निर्धार maharashtraचा आणि असेच स्वयंस्फूर्तीने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले हजारो लोक, निखिल वागळे, हेमंत देसाई, निरंजन टकले, डॉक्टर संग्राम पाटील, मी स्वतः आणि आमच्यासारखेच आणखीही बरेच जण स्वयंस्फूर्तीने यूट्यूबवरती संविधानाच्या आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी सातत्यानं बोलत राहिलो. रोज लक्षावधी लोकांपर्यंत ते सगळं पोहोचत राहिलं. अशा सगळ्यांचं हे सामूहिक यश आहे याची जाणीव maharashtra Congress आणि महाविकास आघाडीने ठेवायला हवी. या सगळ्या समाज घटकांचे महाविकास आघाडीने आभार मानल्याचं अजून तरी कुठे दिसलं नाही. या सर्व लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र त्यांच्या प्रचंड धावपळीच्या शेड्यूलमधूनही वेळ काढून आवर्जून तीन ते चार वेळा मला फोन केले, इतरांनाही केले असतील. अभिव्यक्तीचे एपिसोड आवडल्याचं त्यांनी सांगितलं, काही नवीन विषयीसुद्धा सुचवले. या अशा गोष्टींनी बरं वाटतं, मनाला उभारी मिळते, उमेद मिळते. महाविकास आघाडीच्या अन्य प्रमुख नेत्यांनीसुद्धा ही बाब समजून घ्यायला हवी आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी ते सोशल मी इथे सोशल मीडिया आणि यूट्यूबवरती वगैरे अनेक लोकांना लाखो रुपये मिळतात. आम्ही संघ भारतीय जनता पार्टीचे वैचारिक विरोधक असल्याने त्यांच्या विरोधाची भूमिका स्वतःहून घेतो आणि त्याचा लाभ महाविकास आघाडीला आपसुकच होतो. त्याविषयी बाकी काही नाही तर निदान किमान कृतज्ञता दाखवली तरी जरा बरं वाटेल आमच्यासारख्या लोकांना. असो, भेटत राहू, बोलत राहू. थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.